नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण 11 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. 11 जुलैच्या महत्त्वाच्या घटना. जागतिक लोकसंख्या दिवस 11 जुलै. आंतरराष्ट्रीय आवश्यक तेल दिन. 11 जुलै 1659 शिवाजीराजे रायगड सोडून अफजलखानाशी लढण्यासाठी प्रतापगडावर पोहोचले. 11 जुलै 1801 धूमकेतू पोहनचा शोध फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ जॉन लुईस पोहन यांनी लावला. 11 जुलै 1804 अमेरिकेचे उपाध्यक्ष ॲरॉन बूर यांनी कोषागार सचिव अलेक्झांडर हॅमिल्टन यांना द्वंद्वयुद्धात ठार मारले. 11 जुलै 1889 मेक्सिकोतील तिजुआना शहराची स्थापना. 11 जुलै 1893 कोकिची मिकिमोटो एक जपानी उद्योजक होता, ज्यांना पहिले सदभिरुची असलेला मोती तयार करण्याचे श्रेय दिले जाते आणि त्यानंतर त्यांनी आपल्या मोती उद्योगाची सुरुवात करून मोती उद्योगाची स्थापना केली. 11 जुलै 1908 मंडाले येथे लोकमान्य टिळकांना 6 वर्षाची शिक्षा झाली. 11 जुलै 1919 नेदरलँडमध्ये कामगारासाठी 8 तासाचा दिवस आणि रविवारची सुट्टी लागू करण्यात आली. 11 जुलै मंगोलियाला चीनपासून स्वातंत्र्य मिळाले. 11 जुलै 1930 ऑस्ट्रेलियाचा पाठलाग करणारा डोनाल्ड ब्रॅडमनने इंग्लंडच्या विरुद्ध कसोटी सामन्यात विक्रमी नाबाद 309 धावा केल्या. 11 जुलै 1950 पाकिस्तान आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा सदस्य झाला. 11 जुलै 1955 अमेरिकेने चलनावर देवावर आमचा विश्वास आहे असे छापण्याचे ठरवले. 11 जुलै 1971 चिलीच्या तांब्याच्या खाणींचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले.
11 जुलै 1979 अमेरिकेचे पहिले स्पेस स्टेशन स्कायलॅब हिंदी महासागरावरील पृथ्वीच्या वातावरणात पुन्हा प्रवेश केल्यावर नष्ट झाले. 11 जुलै 1989 जागतिक लोकसंख्या दिन सुरू झाला. 11 जुलै 1994 पोलीस महानिरीक्षक किरण बेदी यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार. 11 जुलै 2001 आगरतळा आणि ढाका या दरम्यान बससेवा सुरू झाली. 11 जुलै 2006 मुंबईतील उपनगरीय रेल्वे बॉम्बस्फोटात 209 ठार तर 714 जखमी. 11 जुलै 2021 रिचर्ड ब्रॅन्सन त्याच्या व्हर्जिन गॅलेक्टिक अंतराळयानातून अंतराळात प्रवास करणारे पहिले नागरिक बनले. 11 जुलैचे महत्त्वाचे जन्म. 11 जुलै 1889 नारायण हरी आपटे कादंबरीकार, चित्रपट कथालेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 नोव्हेंबर 1971. 11 जुलै 1891 परशुराम कृष्णा गोडे प्राच्यविद्या संशोधक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 मे 1961. 11 जुलै 1921 शंकरराव खरात दलित साहित्यिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 9 एप्रिल 2001. 11 जुलै 1923 उमादेवी भारतीय पार्श्वगायिका आणि विनोदी अभिनेत्री यांचा जन्म. 11 जुलै 1934 जिओर्जिओ आर्मानी कंपनीचे स्थापक यांचा जन्म. 11 जुलै 1953 सुरेश प्रभू केंद्रीय मंत्री यांचा जन्म. 11 जुलै 1956 अमिताव घोष भारतीय अमेरिकन लेखक यांचा जन्म. 11 जुलै 1967 झुंपा लहरी भारतीय अमेरिकन कादंबरीकार आणि लघुकथालेखक यांचा जन्म.
11 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 11 जुलै 1989, सर लॉरेन्स ऑलिव्हिये, ब्रिटिश अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता यांचे निधन. तर त्यांचा जन्म 22 मे 1907. 11 मे 1994, मेजर रामराव राघोबा राणे, परमवीर चक्र हा सर्वोच्च सन्मान मिळवणारे बॉम्बे सॅपर्सचे अधिकारी यांचे निधन. 11 जुलै 2003, सुहास शिरवळकर, कादंबरीकार आणि रहस्य कथालेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1948. 11 जुलै 2009, शांताराम नांदगावकर, गीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1936. 11 जुलै 2022, के. एन. शशीधरन, भारतीय चित्रपट दिग्दर्शक, निर्माते यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.